स्वामी ओम सर्वांना, मी रोहिणी परत एकदा तुमचं स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये एक खूप महत्त्वाचा असा विषय मी तुमच्यासाठी आणलाय. बघा, आपल्याला सर्वांना लक्ष्मी हवी, म्हणजे पैसा हवा, धन हवा, धनप्राप्ती हवी. यावरचे उपाय आपण बघत असतो. कुठून काय सेवा करता येईल का, कुठून काय उपाय करता येईल का, कुठून काय टोटके बिटके करता येईल का, असं आपण बघत असतो. पण आपण रिअलिस्टिक जगात जात नाही, आपण रिअलिस्टिक गोष्टी करत नाही. रिअलिस्टिक गोष्टी करणं म्हणजे काय करायचं, तर आपली सेवा, नामस्मरण या गोष्टी करायच्या. पण त्याचबरोबर मला सांगा, तुमच्याकडे करोडो रुपये आले, तुमच्याकडे लाखो रुपये आले, तर तुमचे फायनान्शियल कंडिशन तर ठीक होईल, तुम्ही वाटेल ते तिथे फायनान्शियली तुम्ही वागू शकाल. बट तुमच्या घरात जर का संकटं खूप आहेत, संकटं म्हणजे घरात वातावरण चांगलं नाही आहे, सारखीच भांडणं होतात, एकमेकांचं पटत नाही, खूप असे विचित्र विचारांची लोकं आहेत, खूप तुम्हाला त्यातनं मानसिक त्रास होतोय, पैसा भरपूर आहे, अगदी भरलेला आहे, बँक बॅलन्स एकदम लाखो आहे, पण तरीसुद्धा म्हणजे नवऱ्याचं बायकोशी पटत नाही, बायकोचं सासूशी पटत नाही, घरच्यांशी पटत नाही, बाकीच्यांशी पटत नाही, मुलांची वाढ नीट होत नाही, त्यांच्याकडे लक्ष देणं होत नाही, किरकिर चालते, सारखंच घरात भांडण तंटे आणि बाकीच्या गोष्टी होतात. मग नुसतं पैसा असणं म्हणजे सगळं सुख आहे का, किंवा पैसा असणंच म्हणजे सगळ्या गोष्टी आहेत का, किंवा पैसा हे सुख विकत घेऊ शकतं का? तर नाही. कारण त्यासाठी तुमच्या संकटांना सुद्धा तुम्हाला लांब खेचायचं आहे, तुमच्या संकटांना सुद्धा तुम्हाला ते काढून टाकायचे आहे. कारण ते संकटं जर का तुमच्याकडे नसतील तर तुम्हाला आयुष्यात प्रगती, त्याचबरोबर आनंद, सुख, समृद्धी, तुमच्या घरात सुखाचा असा एक आपण म्हणतो ना की असा लेवल राहील किंवा अशी गोष्ट राहील की तुम्हाला कुठूनही छान असं वाटेल, संकट कोणत्याच प्रकारे येणार नाही. कधी आपल्या घरात आनंद राहिला की आपल्याला बाहेरनं कुठून तरी काहीतरी प्रॉब्लेम क्रिएट होतात. तर अशा वेळेस तुम्हाला फक्त एक अध्याय वाचायचा आहे. आता तो अध्याय कोणता आहे, तर तो आहे गुरुचरित्रातील 14वा अध्याय. गुरुचरित्रातील 14व्या अध्यायाचं एवढं छोटंसं एक पुस्तक मिळतं, अगदी 10 ते 15 रुपयापर्यंतचं. त्यातलं फक्त 5 ते 7 मिनिटं लागणारा अध्याय आहे. तुम्हाला तो अध्याय रोज वाचायचा आहे. अध्याय वाचन जरी झालं नसेल, तुम्ही ऑफिसमध्ये जॉब करताय, तुम्ही कुठेतरी वर्किंगसाठी आहात जिथे सकाळी 10 ते रात्री 10 पर्यंत काम करावं लागतंय, नो इश्यूज, नो प्रॉब्लेम, काही हरकत नाही. तुम्ही यूट्यूबवर गुरुचरित्र 14 अध्याय कानात हेडफोन्स घाला आणि ऐका. 2 मिनिटं 5 मिनिटं मेडिटेशन करा, म्हणजे फक्त डोळे बंद करा आणि फक्त ते ऐका, जस्ट ऐका, बाकी काही करू नका. त्यावेळेस तुम्ही असंही करू नका की तुम्ही काम करताय तिथे ऐकताय, लक्ष लागणार नाही. डोळे बंद करा, एक 5 मिनिटं रिलॅक्सेशनमध्ये जा, काम करून झाला आता तुम्हाला रिलॅक्स करायचं, 2 मिनिटं बसा, कोणी काही डिस्टर्ब करणार नाही, बसा आणि ते ऐका. ऐकल्याने सुद्धा तुम्हाला त्याचे छान रिझल्ट्स मिळतील. त्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला अध्याय 14वा हा रोज पठण करायचा आहे. कधीही सुरुवात करा, कोणत्याही दिवशी करा, काही नाही, याला कुठले नियम नाही, काही नाही. फक्त हे पठण करण्याच्या म्हणजे कुठलंही काही गोष्ट खातात, समजा तुमच्या घरात आज मांसाहार शिजणार आहे तर त्या दिवशी प्लीज करू नका. त्या दिवशी तुम्ही घरात आणून ठेवणार असाल किंवा काही गोष्ट करणार असाल, शक्यतो त्यांनी ती गोष्ट टाळाच त्या दिवशी. त्यामुळे पूर्ण सुचिरभूत होऊन घरात गोमित्र शिंपडून वगैरे दुसऱ्या दिवशी करा, कारण हे थोडे नियम पाळायला हवे. पण बाकीच्या ज्या गोष्टी आहेत की मग जेवण करूनच करायचं का असं, ठीक आहे, ते नॉर्मल आहे. अगदी रात्री झोपायच्या आधीसुद्धा तुम्ही करू शकता, पण बाकी ह्याला कुठल्याही प्रकारचे नियम नाही. म्हणजे बघा, सकाळी तुम्ही उठले, देवपूजा केली, तेव्हा तुम्हाला वेळ असेल तेव्हा वाचा, नाही वेळ भेटत आहे दुपारी, दुपारनंतर 4 नंतर वेळ आहे तेव्हा वाचा, तेव्हाही वेळ नाही आहे कानात हेडफोन घालून तुम्ही ऐकू शकता, तेव्हाही वेळ नाही आहे रात्री जेवण व्हायच्या आधी, जेवण करायच्या आधी तुमच्याकडे म्हणजे बनवायच्या आधी वेळ असेल तेव्हा करा, नाही वेळ त्याच्यानंतरही जेवण झालं, सगळं झालं, त्यानंतर वेळ आहे तेव्हा करा, तेव्हाही वेळ नाही, घर आवरायचं आहे, किचन आवरायचं आहे, काय करायचं आहे, म्हणजे हे लेडीजचं सांगते मी, नाही आहे वेळ, काही हरकत नाही, 5 मिनिटं काढा देवासमोर, रात्री झोपायच्या आधी बसा आणि तेव्हा वाचा. बरं, आता सुद्धा वाचणं नाही तुमच्याकडनं होते, कानात हेडफोन्स घाला, देवासमोर 5 मिनिटं बसा आणि ऐका, बस झालं, काही हरकत नाही. किंवा तुमच्या खुर्चीवर, सोफ्यावर बसा आणि ऐका, फक्त बेडवर बसू नका, बेडवर बसून ऐकूही नका, कारण ते थोडंसं आपल्यालाही बरोबर वाटत नाही, त्यामुळे हे करा. त्याचबरोबर रोज रात्री झोपताना तारक मंत्र ऐकून झोपा, रोज रात्री तारक मंत्र ऐकून झोपा. नॉर्मल जे 21 मिनिट्सचं तारक मंत्र आपल्या यूट्यूबवर आहे ते ऐकलं तरीही चालेल, 5 मिनिटाचं ऐकलं तरीही चालेल, काही हरकत नाही, पण तारक मंत्र ऐकल्याशिवाय झोपू नका. झोप इतकी सुंदर लागेल, पुढच्या गोष्टी इतक्या छान होतील. पैसा भरपूर येऊ द्या हो, पैशाचं काही नाही, पण पैशाबरोबर घरात संकट नको. आज जर का घरात लाखो करोडो रुपये असतील पण घरात शांतता नाही, सारखी किरकिर, सारखे संकट, सारख्या गोष्टी, तर त्या पैशाला काही अर्थ नाही. त्यामुळे पैसा कितीही कमवा, काही कमवा, पण घरात जर का शांतता नसेल, सुख समृद्धी नसेल, एकमेकांचं पटत नसेल, घरात वादविवाद होत असेल, जो तो ज्याच्या त्याच्या बेडरूममध्ये राहतोय, जो तो ज्याच्या त्याच्या कामात मग्न आहे आणि कोणाचा कोणाशी मेळ नाही, काही नाही, तर काही उपयोग नाही त्या पैशाचं. त्यामुळे संकटांना मात करण्यासाठी तुम्ही हे करा. बरं, तुमच्याकडे पैसा पण हवा आहे तरीसुद्धा तुम्ही ही गोष्ट करू शकता. संकट कुठल्याही प्रकारचे असू शकतात ज्यामुळे तुमच्या घरात पैसा येत नाही, हो की नाही? संकट कोणतेही असू शकतात ज्यामुळे तुमच्या घरात मनी फ्लो येत नाहीये, त्यासाठी सुद्धा मग कुठलंही संकट असू द्या. मग त्या संकटामध्ये शारीरिक त्रास सुद्धा असू शकतो. म्हणजे एखादा व्यक्ती खूप आजारी आहे, तुमच्या घरातला एखादा व्यक्ती खूप आजारी आहे, कितीही काही ट्रीटमेंट केली, काही केलं, त्या व्यक्ती बराच होत नाहीये. अध्याय 14वा रोज वाचा.
रोज वाचा, तुम्हाला खूप छान रिझल्ट्स येतील. कमीत कमी त्या व्यक्तीला समजा तो बेडवर झोपू नये, त्याला तो ऐकवा, त्याला ऐकवा, तुम्हाला खूप छान असे रिझल्ट्स मिळतील. त्याचबरोबर तारक मंत्र ऐका, वाचा, काही करा, एक नंबर असा प्रभावी तारक मंत्र आहे. मंत्र तारक आपल्याला तारणारा, आपल्याला खूप छान रिझल्ट्स देणारा असा तो तारक मंत्र आहे. तारक मंत्रात इतकी गूढ शक्ती आहे की तुम्हाला त्याच्यातून कितीही अवघड परिस्थिती असू दे त्यातून बाहेर निघण्याची शक्ती मिळते आणि स्वामी तुमच्या पाठीशी उभे राहतात आणि तुम्हाला त्यातून अलगद बाहेर काढतात आणि तुम्हाला त्यातल्या गोष्टीसुद्धा समजत नाही आणि तुम्हाला वाटतं की अरे हे कसं काय झालं, अचानकच घडलं, अशा गोष्टी घडतात. त्यामुळे चला आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती होती. ह्या गोष्टी करत चला, तुम्हाला खूप ह्याचे रिझल्ट्स छान मिळतील. आयुष्यात कुठल्या तरी चांगल्या गोष्टींची चांगली सवय लावली तर चांगल्याच गोष्टी होतात, घडतात. त्यामुळे चांगलं करा, चांगलं वागा, चांगलं राहा आणि चांगले संस्कार सगळ्यांना द्या. आपणही चांगलं करा, सगळ्या गोष्टी चांगल्या चांगलं राहिलं ना तरीही आपलं जीवन खूप सुंदर होतं. बरेचसे जण म्हणतात किती चांगलं करा तरी लोक आपल्याशी वाईटच वागतात. लोकांना वागू द्या, ते त्यांचे कर्म बांधतायत, तुम्ही तुमचे चांगले कर्म बांधा. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. <laughs> भेटूया परत. श्री स्वामी समर्थ.